Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
काल शनिवारी पुणे विमानतळावरून इंडिगोची विमानसेवा जी आहे ती गेल्या तीन दिवसांपासून विस्कळीत झालेली होती, ज्यामध्ये जवळपास एकोणसत्तर विमानाची उड्डाणं जी आहेत ते रद्द करावी लागलेली होती. मात्र आज पुणे विमानतळ प्रशासनानं माहिती दिलेली आहे ती म्हणजे आजपासून इथली परिस्थिती जी आहे ती पूर्वपदावरती आलेली आहे. पुणे विमानतळावरती प्रवाशांची मोठी गर्दी जी आहे ती पाहायला मिळत होती. मात्र इंडिगोची सेवा विस्कळीत झाल्यानंतर त्याचा परिणाम जो आहे तो विमानधारकांना या ठिकाणी सहन करावा लागलेला होता. मात्र आपण पाहतोय की या ठिकाणी तिकीट काउंटरच्या बाहेर गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळत नाही. मात्र दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की पुणे विमानतळावरती जे चेक इन गेट आहे आपल्याला पाहतोय की त्यावरती सुद्धा गर्दी जी आहे ती पाहायला मिळत नाही. मात्र आज दिवसभरामध्ये इंडिगोच्या ज्या फ्लाईट निघणार आहेत त्या इंडिगोच्या फ्लाईट ज्या आहेत ते जवळपास दोन ते तीन तास उशिरानं धावतील अशी माहिती जी आहे ती तिकीट काउंटरवरती देण्यात आलेली आहे. त्यामुळे आज दिवसभरामध्ये सुद्धा पुणे विमानतळावरून इंडिगोच्या फ्लाईट ज्या आहेत त्या जातील, मात्र त्या दोन ते तास उशिरानं धावतील अशा पद्धतीची माहिती तिकीट काउंटरवरती दिलेली आहे. गेल्या दोन दिवसांपासून तिकीट काउंटरवरती तिकीट जे आहे ते रद्द करण्यासाठी मोठी गर्दी आपल्याला प्रवाशांची पाहायला मिळाली. मात्र आजपासून ही सेवा जी आहे पुणे विमानतळावरची सुरळीत होईल अशा पद्धतीचा दावा केला जातोय. मात्र जी तिकीट काउंटरवरती माहिती मिळते ती म्हणजे इंडिगोची आज सुद्धा फ्लाईट जी आहे ते दोन ते तीन तास उशिरानं धावताना आपल्याला पाहायला मिळते. Camera person Vicky Chavan Swami, Pradeep Kapse, T V nine Marathi, Pune.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.